तर आज अचानक झाली ना भो कांद्याची लागवड चालू. मग काय, आपल्याला उपटायचे होते ना भो रोप. आपल्याला रोप उपटायला कोणीच भेटत नाही. मग काय, आपणच लागलो भो रोप उपटायला. तेव्हा अचानक एक आपल्याकडे माणूस आला आणि म्हणला, मी रोप खाटून देतो. मग लागला ना भो ते रोप खाटायला. मग आपल्याकडं असं म्हणलं जातं की अतिथी देवो भव. म्हणजे आपले जे कांद्याची लागवड करायला आले होते त्यांना आपल्याला चहा करायची होती. मग काय, आपला भाऊ लागला ना भाऊ चहा करायला. मग काय भाऊ, आपण वडापावरच दिवस काढला ना भाऊ.
तर याचे कशात करायचे आणि कांद्याची कपात लागवड
मग काय, आपल्याला ते रोप उपटायला खूप अडचण होत होती. आपल्याकडे माणसं नव्हते आणि कांद्याच्या बाया जे येईल होत्या त्यांना पण रोप लागत होतं पटापट. मग आपण पण 120च्या स्पीडनं लागलो ना भाऊ रोप उपटायला. मग बाया पण 120च्या स्पीडनं लावू राहिल्या ना भाऊ. आता काही खरं नाही आपलं. मग आपला भाऊ म्हणतो, आता या रोपाचं काही खरं नाही. त्यानं घेतला ना भाऊ कोयता. मग काय, निसता रपा रपा रपा.
मी ना आता एवढं उपटीन आणि नंतर तुम्हाला बोलला नाही पाहिजे बरं का. याचं काय पुढे गेला काय गेला आता.